बरं, म्हैस जातीवंत आहे आणि जातीवंत वळू भरलेलं आहे. मग आता ही मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे 13 जुलै 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. मोरा म्हशी असतील, पंढरपुरी गवळारू म्हशी असतील, गाभण असतील, वेलेले असतील किंवा पार्ट्या म्हशी असतील, आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून शेतकऱ्यांना घरबसल्या माहिती देत असतो. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
70,000.
70,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. बरं, कसं आहे दाताला, कसं आहे?
सव्वा दात पडलाय आता.
सव्वा दात पाडलेला आहे. बरं ठीक आहे, जरा वडा इकडे थोडं, कुणीकडे जरा वडा. सव्वा दात पाडलेला आहे म्हणते. 70,000 रुपये मालकाने या रेड्याची किंमत सांगितलेली आहे. जातीला कुठला येतो रेडा हा? पंढरपुरी गवळारूमध्ये येतोय का? बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
बलवडी, बलवडी.
बलवडी. कुठं आले ही?
नागरा बलवडी आटपाडी.
बरं ठीक आहे, शेतकरी आपण. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
70 38.
70 38.
59 27 15.
59 57.
27 27 15.
27 15. बरं ठीक आहे, अजून एकदा नंबर सांगा.
70 38 59 27 15.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा जर रेडा खात्रीशीर घ्यायचा झाला, बघून घ्या तुम्ही रेडा, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां, 55. बरं, किती वर्षाचा आहे, महिन्याचा काय? 2 वर्षाचा आहे. आतला आहे का 2 वर्षाचा आहे? बरोबर, 2 वर्षाचा आतलाच आहे म्हणते. ठीक आहे, चालते. 55,000 रुपये किंमत सांगितली. सोडायची किंमत काय सांगताय?
सरासरी एक 50च्या आसपास.
50च्या आसपास. ठीक आहे, मला मोबाईल नंबर सांगा. 97 64 93 93 02. नाव काय आपलं?
श्रीमंत नामदेव कोळेकर.
श्रीमंत नामदेव कोळेकर यांचा हा रेडा आहे. शेतकरी आपण. ठीक आहे, तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला, 2 वर्षाचा आतला आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ते शेटजी, किंमत काय सांगतोय रेड्याची? किंमत काय सांगतोय? 35,000. किती वर्षाचा आहे, महिन्याचा काय? 1 वर्षाचा आहे. 1 वर्षाचा आहे म्हणते. मालकाने 35,000 रुपये या रेड्याची किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे, सोडायची किंमत काय सांगतोय? 26,000 का? वड तिकडे जरा. ठीक आहे, गाव कुठलं? बरं ठीक आहे, शेतकरी का आपण? ठीक आहे, मोबाईल नंबर द्या असला तर. 95 11 84 24 45. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. काय नाव काय? सचिन कोळी. ठीक आहे, सचिन कोळी यांचा हा रेड आहे. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. हिचं, हां, हिचं काय सांगताय? 60,000. आणि ती पलीकडली 60,000. किती किती महिन्याचे आहेत, वर्षाचे आहेत? 2 वर्ष दोन्हींना पण का? बरं ठीक आहे, 2 वर्ष झालेले आहेत दोघींना पण. हे दोन्ही डोळे गारशे आहेत का हिचे? हे दोन्ही डोळे गारशे आहेत, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, सोडायची किंमत काय सांगताय?
1.10 पर्यंत फायनल. बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला. 94 05 21 35 49. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे अशी जर बघून घ्या, दोन्ही पण डोळे घारशीत हिची. जर अशा रेडी जर घ्यायची झाल्या खात्रीशीर तुम्ही डायरेक्ट तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांभाळण्यासारख्या त्या रेड्या घरी. एक एकर वैरण पेरले तर पुढच्या वर्षी हळदाला येतात.
ठीक आहे.
अशा रेड्या आहेत.
हिचं 25,000, हिचं
तिचं 20 सांगितले.
20. किती महिन्याची ही?
ही वर्ष आहे.
ही वर्षाची आणि ही ही वर्ष एक महिना.
ही वर्ष एक महिना.
आणि पलीकडली बारकी 6 महिन्याची.
बारकी 6 महिन्याची आहे.
हिचं काय सांगताय?
तिचं 9 आहे.
9,000. बरं ठीक आहे. आता या ज्या किमती सांगितल्या तुम्ही लहान रेड्यांच्या, या किमतीमध्ये काय तर कमी करचाल?
होय.
बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
77 98 01 01 53.
77 98 01 01 53. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यांचा व्यवहार पण चालू आहे का?
चाला व्यवहार.
व्यवहार पण चालू आहे. जर ज्यांना कोणाला अशा खात्रीशीर रेड्या घ्यायची झाली आहे, ही आजोबा बघून घ्या तुम्ही, ह्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आपण सांगोला बाजारात येऊ शकता.
कोण येते?
हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. महिने किती महिन्याची, वर्षाची काय?
9 महिने.
9 महिन्याची आहे. सोडायची काय सांगतोय?
20 पर्यंत.
बरं, एकच आणली आहे का?
18 19. हा.
एकच आहे का?
हा, एकच.
ठीक आहे. शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
कुठलं गाव?
देवळ्याला.
बरं, मोबाईल नंबर आहे का तुझा?
हाय.
सांग.
97 67 34 75 93.
97 67 34 75 93. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर ही रेडी घ्यायची झाली शेतकरी जी आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ही किती वेळ आहे?
पहिला.
पहिला रो आहे. बघून घ्या, मालकांनी 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. जरा मागणं मारताय म्हणजे कास वगैरे दाखवू आपण. हिला वेळेला साधारण मला किती टायमिंग आहे अजून? एक 10 दिवस घेईल का? दाताला कशी आहे आता ही? चौशी. बरं, सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली किंमत. होय, सोडायची किंमत काय सांगताय म्हणलं? सांगायची सांगितली 75 पर्यंत फायनल. ठीक आहे. आपण शेतकरी आहे का? कुठलं गाव आपलं? महूद. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
97 63
97 63 67 42 63.
42 63.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रूममध्ये येते, शेतकऱ्याची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेंदा आहे?
पहिल्यांदा आहे.
पहिला रूममध्ये येते. मालकाने 2 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची गाभण आहे का? बरं ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
आता दात लावलाय.
दात लावलेला आहे म्हणते. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
काय बैठकीला बसल्यावर काय होईल?
बरं, सांगायची किंमत 2 लाख रुपये सांगितलेले आहेत मालक आणि बैठकीला बसल्यावर काय तर कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. आत्ता दात लावलेला आहे. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक.
77 44 05 41 43.
77 44 05 41 43. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हैस बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 1.30. बरं ठीक आहे. किती वेंदा ही? पहिला रोमध्ये इथे 1.30 मालकाने किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे? दाताला दुसरी आहे. बरं ठीक आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
8 दिवस टायमिंग आहे.
8 दिवस घेईल का? बरं, ही जे सांगायची सांगितली एक ती सोडायची काय सांगताय?
काय तर कमी जादा होते.
व्यवहाराला करचाल. बरं ठीक आहे, राहू द्या जागेवर. मला मोबाईल नंबर द्या आपला.
90 21 51 57 23.
90 21 51 57 23. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रोमध्ये येते, तर ज्यांना कोणाला अशी पहिला रोमध्ये पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालकांनी 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेळ आहे मालक? दुसऱ्या वेताचे. कासं वगैरे बघून घ्या. ठीक आहे. दाताला कशी आता? दाताला 6 दाती. वेळेला साधारण किती टायमिंग आहे काय?
8 दिवस.
8 दिवस घेईल का वेळेला? ठीक आहे. तरी पहिल्या रोला दुधाला किती चालली?
4-4.5 लिटर निघेल सकाळचे एका टाइम.
बरं, 4-4.5 लिटर पहिल्या रोला पिळलेली आहे. ठीक आहे. द्यायची काय किंमत सांगताय? सांगायची सांगितली.
85,000 सांगतोय.
हां, सोडायची काय सांगताय?
75च्या आसपास.
75च्या आसपास होईल का? शेतकरी आपण? बरं, कुठलं गाव आपलं?
सोनके, तालुका पंढरपूर.
सोनकेचे धी शेतकरी आणि तालुका पंढरपूर. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
9922
99 22 45 84 14.
8414.
बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे. जर ज्यांना कोणाला घ्यायची झाली खात्रीशीर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जरा वडताय थोडं पुढं चालताना दाखवू आपण. इकडे वडा. 90,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली. किती वेळा आहे मालकी? तिसऱ्यांदा आहे का? वडा पुढं. तिसऱ्यांदा आहे म्हणते. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 13 दिवस घेईल का? ठीक. दुसऱ्याला किती चालली तरी दुधाला? 4.5-5 लिटर चाललेली आहे. बरं ठीक आहे. दाताला कशी आहे आता? जुळलेली आहे. शेतकरी का आपण? ठीक आहे. सोडायची काय सांगताय म्हणलं? 75. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? ठीक आहे, चालते. गाव कुठलं आपलं? लक्ष्मीनगर. मोबाईल नंबर द्या असला तर. 93 70 45 24 10. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. थोडं वाढताय पुढं. तर अशी जर ही शेतकऱ्याची म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. ही
ही दुसरी आता आहे.
90,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे?
चार दाते.
दाताला 4 दाती. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
यायला 15 दिवस टाइम आहे दादा.
15 दिवस का? थोडं तिकडे वाढतंय का? ठीक आहे. पहिला रोला काही चालेल दुधाला?
पहिल्या रोला 7 लिटर दूध दोन टायमाला, 4 3 4.
बरं ठीक आहे. 7 लिटर दूध सांगितलेलं आहे, बघून घ्या तुम्ही दोन्ही टायमाचं. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय? हो, सोडायची किंमत काय सांगताय? वडा. सोडायची किंमत काय सांगताय?
काय म्हणला?
सोडायची किंमत काय सांगताय?
सोडायची 85 ला द्यायची.
85ला फायनल का? ठीक आहे. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर द्या आपला असला तर. 99 60 20 12 26.
20 12 26.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गर्दी आहे जरा, थोडं डबल डबलदा बोलावं लागतंय. तर अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 80,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली. किती वेळ आहे? पहिला रूममध्ये येते. ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
चौशे.
दाताला चौशे. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
15 दिवस.
15 दिवस घेईल का? ठीक आहे, चालतं, तुम्ही बघून घ्या. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय? व्यवहाराला काय तर कर चालेल. एकच आहे का? ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला.
91 12 62 27 97.
91 12 62 27 97. 91 12 62 27 97.
27 97.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्या रूममध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
50,000. किती वेंदा आहे? पहिला रूममध्ये येते आहे. मालकाने 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. चार दात आहे. किती महिन्याची गाभण आहे? 15 दिवस घेईल का? बरं ठीक आहे, चालतंय. मोबाईल नंबर द्या मला. 76 66 60 20 22. बरं, सोडायची किंमत काय सांगता म्हणला? हिशोबानं द्यायचा. ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रूममध्ये येते, तर ज्यांना कोणाला अशी ही पहिल्या रूममध्ये पाहिजे असेल म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. जरा मागणं मारताय म्हणजे आपण चालताना पण दाखवून कास बी दाखवू. बरं, किती वेंदा आहे? किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
बरं, दाताला कशी आहे आता?
आता हे असेल जुळले.
जुळली.
बरं ठीक आहे, जुळलेली असेल म्हणते. दुसऱ्यांदा आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
साधारण 8 दिवस.
एक 10-12 दिवस. पहिल्या रोला काही चालेल तरी दुधाला?
3.5.
3.5-4 लिटर.
3.5-4 लिटर सांगले. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोडायचे सांगायचे 70च्या आसपास सोडायचे.
त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
नाही नाही.
बरं ठीक. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. मोबाईल नंबर सांगा असला तर.
मोबाईल नंबर का?
हां.
92 7005 4363.
92.
7005 4363.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस घ्यायची झाली तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
75 सांग.
75,000. किती वेंदा ही?
पहिलं ना.
पहिला रोमध्ये इथे आहे. 75,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. चेहरा इकडे कर. दाताला कशी आहे आता?
चौशे.
चौशे. बरं, कुठली जाते ती काही?
दुगलमध्ये येतं.
दुगलमध्ये येते. बरं ठीक आहे. पहिल्या रूममध्ये येते, दुगलमध्ये ही. सोडायची किंमत काय सांगताय?
70 पर्यंत.
70. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
व्यवहाराला बसले होईल काय.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला.
9604.
9604.
परत 04.
परत 04.
2954.
2954. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर लावलेला आहे. म्हैस घे इकडं. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी पहिल्या रूममध्ये म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. जरा मागणं मारताय म्हणजे चालताना दाखवू जागेवर. मालकांनी 1.10 किंमत सांगितलेली. किती वेंदा आहे? किती वेंदा आहे?
पाचवा.
पाचवा आहे का? बरं ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
एक 10 दिवस टायमिंग.
बरं, दाताला कशी आहे आता?
दाताला जुळले.
जुळलेली आहे. ठीक आहे. पाचवं येत आहे. चौथ्या वेताला किती चालले तरी दुधाला?
6-6 लिटर चालले.
6-6 लिटर, म्हणजे दोन्ही टायमाचं 12 लिटर सांगितलेलं आहे. कास वगैरे बघून घ्या. पाचवं वेत आहे. 1.10 किंमत सांगितलेली आहे. योग्य सांगा जरा.
नाही, म्हैस जातेवंत आहे पंढरपूर आणि जातेवंत ओळ भरलेला आहे.
बरं, म्हैस जातीवंत आहे आणि जातीवंत वळू भरलेलं आहे. मग आता ही जी आकड्यामध्ये काय तर होईल की चढ उतार करचाल काहीतरी.
बसल्या होईल.
मग शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
86 000 855 46.
86 000 855 46. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जातीवंत माल आहे म्हणतात आणि जातीवंत वळू भरलेला आहे हिला. तर डायरेक्ट असं जर अशी जर खात्रीशीर म्हैस कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. गाव कुठलं? सराटी, अकलूज. ठीक आहे. शेठजी हिचं काय सांगताय?
1,01,000 रुपये.
1,01,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वेळा ही? पहिला रूममध्ये येते. कास वगैरे बघून घ्या, सडात अंतर वगैरे. ठीक आहे. दाताला कशी आता ही?
चार दात आहे.
दाताला चार दात. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
10-15 दिवस टायमिंग आहे.
10-15 दिवस घेईल का? बरं ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
काय दिव्यात जमवून समोर आले.
व्यवहाराला समोर समोर करचाल. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
97 66 55 13 34.
97 66 55 13 34 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी पहिल्या रूममध्ये जर म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ओके.